DA वाढीनंतर आणखीन एक गुड न्यूज. 15 वर्षातील सर्वात मोठा बदल आहे. पेन्शनर्सला होणार अधिक फायदा. तर 13 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे ही योजना. तर काय आहे ती योजना आपण बघूया. लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. आता महागाई भत्ता वाढवल्यानंतर आता सरकार आरोग्य योजना अंतर्गत दरांमध्ये 15 वर्षातील सर्वात मोठा सुधारणा निर्णय घेण्यात आला आहे. आता हे बदल 13 ऑक्टोबर 2025 पासून लागू झालेले आहेत. आता 15 वर्षानंतर CGHS दरामध्ये मोठा बदल काय आहे? तर सरकारने 3 ऑक्टोबर रोजी जवळपास 2000 वैद्यकीय प्रक्रियांसाठी सुधारित पॅकेज दराची घोषणा केलेली आहे. आता हा बदल काय गरजेचा आहे होता? तर सरकारी कर्मचाऱ्यांची आणि पेन्शनर्सची दीर्घकाळची तक्रार होती की CGHS listed hospital अनेकदा कॅशलेस उपचार देण्यास नकार देतात. त्यामुळे रुग्णांना स्वतःच्या खिशातून मोठी रक्कम द्यावी लागत असे. आता अनेक हॉस्पिटलचा तर्क होता की सरकारने ठरवलेले पॅकेज दर जुने आणि अत्यल्प आहेत, त्याशिवाय त्यांना वेळेवर पेमेंट मिळत नव्हते. त्यामुळे ते अनेकदा कगास लाभार्थ्यांना कॅशलेस सेवा देण्यापासून दूर राहत असत. आता नव्या सुधारणांमध्ये काय आहे विशेष? आता सुमारे 2000 वैद्यकीय प्रक्रियांसाठी नवीन दर निश्चित केले आहेत. हे दर शहराच्या श्रेणीनुसार आणि हॉस्पिटलच्या गुणवत्तेनुसार ठरवले आहेत. आता टायर 2 शहरामध्ये पॅकेज दर मूळ दरापेक्षा 19% कमी असतील आणि टायर 3 शहरामध्ये दर 20% कमी असतील. आता NABH मान्यताप्राप्त हॉस्पिटल मूळ दरावर सेवा देतील आणि नॉन NABH हॉस्पिटलांना 15% कमी दर लागू होतील. आता 200 पेक्षा जास्त बेड असलेल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलांना 15% अधिक दर लागू होतील. आता कर्मचाऱ्यांना मुख्य फायदे कोणते आहेत? तर कॅशलेस उपचार मिळवणे अधिक सोपे होणार. आता पॅकेज दर व्यवहारिक झाल्यामुळे हॉस्पिटल्स आता कोणत्याही संकोचाशिवाय CGHS कार्डधारकांना सेवा देतील. आता स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करण्याची गरज कमी होईल आणि पेन्शनर्सना वैद्यकीय खर्चासाठी आर्थिक ताण कमी होणार आहे. Thank you.